मी थोडं एक मुद्दा क्लिअर करतो. हा भीम महोत्सव कार्यक्रम आहे आणि भीम महोत्सवामध्ये बाबासाहेबांचे फुलेशाहू आंबेडकरी विचाराचे कार्यक्रम टाइमपास आणि मनोरंजन म्हणून नसतात. तसं असतं तर आकाशाने गौतमी पाटील आणली असती, नाचवली असती. तर हा बाबासाहेबांचा कार्यक्रम आहे. रात्र जरी गेली तर मला वाटतं बाबासाहेबांचे विचार सोडून कोणी मायचा लाल पळणार नाही. जे पळते आमच्या अवलादीचा राहणार नाही. कोणा कोणाला भाषण ऐकायचं हातवरे करा. बाबासाहेबांचं भाषण कोणा कोणाला ऐकायचं? क्या बात आहे, खरंच नमन तुम्हाला. लोकांचा गैरसमज आहे, गाणे ऐकायला आले, भजन ऐकायला आले. समाज हा विचार ऐकण्यासाठी असतो आणि विचार गायनातूनही भेटतो आणि भाषणातूनही भेटत असतो. नंबर 2, एकदा खरंच आकाशच्या नावाने जोरदार टाळ्या वाजवा. त्याच्या पाठीवर थाप. या आकाश देवी घालता झाला दिसला असेल काय कार्यक्रम घेतला, बॉम्बे स्टाईल कार्यक्रम आहे, फिल्म सिटी सारखा. एकदा जोरदार टाळ्या. त्याला हाती जवळ आलं पाहिजे. नंबर 2, ज्याला ज्याला तोंड आहे त्यांनी हातवर करा. तोंड आहे त्यांनी, तोंड आहे त्यांनी. आता खाली करा. ज्याला तोंड नाही त्यांनी हातवर करा. तेच प्रॉब्लेम आहे आमचं, कुत्र्याच्या शेपटीसारखं झालं. नळी घाला, शेवटी ते नळी वाकल, शेपूट तशीच. शब्दाकडे लक्ष द्या. मला वाटतं खऱ्या अर्थाने आपण शब्द जर डोक्यात घातले तर या कार्यक्रमाचं सार्थक होईल. हा कार्यक्रम माणसं घडविण्यासाठी आहे. हा कार्यक्रम झोपलेल्या माणसाला जागा करण्यासाठी आहे. हा कार्यक्रम जागे झालेल्या माणसाला उभं करण्यासाठी आहे. हा कार्यक्रम उभा झालेल्या एका माणसाच्या हातात बाबासाहेबांची पेन आणि दुसऱ्या हातात छत्रपती शिवाजी महाराजांची तलवार देण्यासाठी आहे. जेव्हा असं होतं ना खराटे साहेब, इमानदारीच्या बलात्कार तो सोडून द्या, माय बहिणीकडे वाकडा जरी डोळा जरी केला ना, तो डोळा माझी बहीण जागेवर ठेवणार नाही. ही ताकद देण्यासाठी हा कार्यक्रम आहे. आकाश दारूबद्दल बोलला, असं झालं आमच्याकडं. हे कार्यकर्ता दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, ते काय ऐकत नाही. जे सांगत गेले त्याच्याच समोर पिऊन आला फुल असं माल लावून आलं, फक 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 लायले. आता आकाशला आला राग, चला इतकं सांगायला मी दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, हा माझ्याकडे दारू पिऊनच आला, खोकलायला. आकाशला आला राग. आकाश त्या दारू पिणाऱ्याला काय म्हणते, अजून एक देशीची क्वार्टर घे म्हणते. ते म्हणे कसं काय तुझा खोकला जाते म्हणे. दारू पिणारा म्हणे पागल आहेस का, दारू पिल्याने खोकला कसा काय जाईल? आकाशने रागा सांगितलं, अबेड्या दारू पिल्याने तुझी बायको गेली, तुझं घर गेलं, तुझं प्लाट गेलं, तुझं शेत गेलं, खोकला जाणार नाही का म्हणे.
काय म्हणतात, दारू पिदाड्याला कळत नाही. एकदा पिदाडा हातगावला माझ्या गावी लई चालू असतात पिदाडे. येत आहेत का कोणी? हातवारी करा. माल लावले. अरे क्या बात आहे, एक आहे का ते हातवारी करायचे. एकदा पिदाडा हॉटेलमध्ये गेलं माल लावून, मालकाला काय म्हणते, गरम काय म्हणले, गरम. हॉटेल मालक म्हणला जिलेबी. ते म्हणे अजून भजे, अजून कलाकंद, अजून जिलेबी, अजून सेव, अजून पापडी. हे तर चालूच, अजून काय, अजून काय, अजून काय. ते सांगायला मालक जिलेबी, भजे, गुलाबजामुन, फलाना फलाना, तरी म्हणते अजून. हॉटेल मालकाला राग आला, रागातच मला इंगुळ आहेत म्हणे, इंगुळ. पिदाड काय म्हणले, शांत बसतो नाही. मालक मला इंगळ आहेत म्हणे, आणा म्हणे इंगळ. हा? रागात हॉटेल मालकाने इंगळ आणले, त्याच्या समोर ठेवले. काय केलं दारू पिदाड्याने माहित आहे? लोक म्हणतात कळत नाहीत म्हणतात काही. त्यानं सुतानं बिडी काली फुकली, निघून गेला. लोक म्हणतात कळत नाही, सगळं सगळं कळते. आकाशसाठी एक शेर, आकाश एक चॅलेंज करते मनुवाद्याला. आकाशसाठी आकाश ऐक, तू मनु का दलाल है तो हम भी भीम के लाल है. तू मनु का दलाल है तो अरे हम भी भीम के लाल है. तू आर है तो हम भी पार है. हमसे मत टकराना जातिवादियों. अरे तू खंजर है तो हम भी तलवार है. आकाश तलवार आहे बरं फाईट मध्ये, मग वाईट लोकांच्या कोणाच्याही नाही. आणि हा कार्यक्रम मला वाटतं सुंदर असं, मी नेहमी सांगत असतो की एखादी विधवा बाई, एखाद्या बाईच्या कंपाळी जर कुंकवाचा टिळा नसेल ना तर थोडं सौंदर्य तिथं खुलत नाही. कंपाळी कुंकवा टिळा दिला की सौंदर्य एक महिलेचं खुलत असतं. कार्यक्रमाचंही तसंच असतं की ज्यांनी कुंकवाची भूमिका पार पाडली. आपलं नाव काय? गेले का? गेले काय? कोण झाले गेले कोरे नाही, कॉमेडी ते भाऊ आहेत ते 100 वर्ष जाणार नाही ते. हा मजाकचा भाग झाला. थोडे मी अत्यंत महत्वाचे 2-3 पॉइंट मांडणार आहे, अत्यंत महत्वाचे. आपण जर लक्ष दिलं तर त्या मला वाटतं त्या अत्यंत महत्वाच्या मुद्द्याचं सोनं होईल, कारण परिस्थिती अत्यंत वाईट आहे. मला कळलं की इथं 2 कार्यक्रम होत आहेत. माझी विनंती, जर जमत असेल तर येणाऱ्या वर्षी एक कार्यक्रम होईल अशी अपेक्षा करतो मी, निश्चित आकाशच्या नेतृत्वाखाली, कारण मला सूचना केली याचा उल्लेख करा म्हणून. आणि त्यानंतर विषयाकडे होतो. तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, पेरियार रामस्वामी नायकर, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, वसंतराव नाईक, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, ज्या ज्या महापुरुषांनी समानतेचा पुरस्कार केला अशा सर्वच महापुरुषांना कोटी कोटी प्रणाम. विचारपीठावर उपस्थित असलेले सर्व आदरणीय आपल्या शहराचे नगराध्यक्ष आमचे फिरोजभाई दोसानी खराटे साहेब, आमचे नेते टिपरे साहेब, आमचे नेते गायकवाड साहेब, आमचे नेते आळले साहेब, तसेच आपलं सर्वांचं लाडका आणि युवा नेतृत्व आमचा आकाश दादा, त्यांची सर्व टीम, आमचे रेकुलवार साहेब ज्यांच्या लांजीला मी आता भेट देईल, माझ्यासोबत आलेले प्रवीण बर्डे, समाधान कांबळे, अशोक भालेराव, रफिकभाई, राहुल कांबळे, इलियासभाई, उपस्थित सर्व बाबासाहेबांच्या अवलाद, आपल्या सर्वांना दादासाहेब शेळकेंचा क्रांतिकारी जय भीम, जय भीम. पहिल्यांदा भीम महोत्सव काहीच कळत नाही लोकांना. भीम महोत्सव, भीम महोत्सव, भीम महोत्सव, कोणतरी यात्रा भरली म्हणे, फरकच कळत नाही, फरकच साधा फरक. भीमोत्सव म्हणजे दोन शब्दाचा मिळून झालेला एक शब्द, एक म्हणजे भीम, दुसरा उत्सव. भीम म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, उत्सव याचा मराठी शब्दकोशात पान नंबर 60 वर अर्थ आहे आनंदित होणे, उल्हासित होणे, आनंद साजरा करणे. कोणाचा? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. का आनंद साजरा करावा? का आनंद साजरा करा? एक माईक आहे का भाऊ जरासा? नाही, बिना माईकचा. का आनंद साजरा करा बाबासाहेबांचा? का भीमोत्सव? हॅलो, का भीमोत्सव साजरा करावा? एक मिनिट खराटे साहेब, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. घर आहे तुम्हाला?
हो.
कोणाच्या नावाने आहे घर तुमचं?
काय? घर माझ्याच नावाने.
त्याच्या अगोदर कोणाच्या नावाने होतं?
बाबांच्या.
वडिलांच्या होतं ना?
वडिलांच्या होत्या.
म्हणजे वडिलांनी तुम्हाला घर दिलं, शेती कोणाच्या नावाने होती?
दिलंय. वडिलांच्या.
क्या बात आहे. तुमची शेती कोणाच्या नावाने? शेती कोणाच्या नावाने आहे? अगोदर क्या बात आहे.
आधी आईच्या नावावर होती.
घर कोणाच्या नावाने होते?
आईच्याच नाव.
फरक लक्षात घ्या. मी सगळ्याला जरी विचारलं सगळे हेच सांगतील, घर कोणाचं? बापाचं. शेती कोणाची? बापाची. मला आपल्या सर्वांना विचारायचं, घर तुम्हाला तुमच्या बापाने दिलं, शेत तुमच्या बापाने दिलं, प्लॉट तुम्हाला तुमच्या बापाने दिला, कोणी बापाचा उत्सव साजरा करतो का? खराटे साहेब, तुम्ही तुमच्या बापाची
नाही.
तुम्ही तुमच्या
नाही नाही.
अरे घर बा तुम्हाला बापाने दिलं, शेती तुम्हाला बापाने दिली, प्लॉट तुम्हाला बापाने दिली, कोणी जयंती काढत नाही आपल्या मायबापाची, कोणी भीमोत्सव साजरा करत नाही का? त्याचं कारण आमच्या मायबापाने फक्त जन्म दिला. डोळे असून आंधळे होतो आम्ही, कान असून बहिरे होतो आम्ही, हात असून खुळे होतो आम्ही, पाय असून होतो आणि माझ्या बाबासाहेबांनी डोळ्याला दृष्टी दिली, कानाला आवाज दिला, हाताला ताकद दिली. कोणी आर्य म्हणलं तर हा म्हणून त्याच्या कानाखाली आवाज काढतो. म्हणून हा समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो. तुमचं चालणं, बोलणं, खाणं, पिणं, पाणी, दारू नाही, सगळं बाबासाहेबांमुळे खातो तो घास आणि घेतो तो श्वास बाबासाहेबांमुळे. म्हणून आपण भीमोत्सव साजरा केलेला आहे. हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. बोललं सगळे कोणामुळे रे? ऐक माझी धडाधड बोलतोय आम्ही, कशामुळे? जागृतीच नाही काय लेकरू साहेब. मी संदर्भाशिवाय काही बोलणार नाही. कोणी माहिती लाल असेल तर मला संदर्भासहित दुरुस्त करावं. मी काही फेकणार नाही, तो माझा धंदा नाही. ते एका माणसाकडे ठेका देऊन टाकला, नाव घ्यायची गरज नाही. कारण सुप्रीम कोर्टाचं काल जजमेंट आहे, तुम्हाला माहित असेल, टीका करणं हा फंडामेंटल राईट आहे. मला वाटते ते प्रताप काय रुढी काहीतरी काँग्रेसचे, कोणी नाही कवी रुढी काहीतरी काँग्रेसचे, पण इम्रान प्रताप रुढी त्यांनी भाषण केलं, गुन्हा दाखल केला. सुप्रीम कोर्टमध्ये नाही, टीका सहन करावीच लागेल. बापाचा कायदा इथं बाबासाहेबांचा जमणार नाही. हिंमत नसेल तर खाली बा सत्तेतून. सुप्रीम कोर्टाने सांगितलं, गायकवाड साहेब काय केलं? एकच उदाहरण सांगतो, भीमोत्सव तुम्हाला माहित असेल. आता साहेब एक कायदा आला, जन सुरक्षा कायदा. जन सुरक्षा कायदा म्हणजे इनडायरेक्टली मनुस्मृती. बाबासाहेबांचं संविधान लागू होण्याच्या अगोदर मनुस्मृती होती. मनुस्मृती एक कलम होती 67, 67. काय लिहिलं? आज दादासाहेब शेळके बोलतोय, आकाशनी कार्यक्रम घेतला, सगळे नवरदेवासारखे बसले, जसं काय लग्न आहे त्यांचे, जसा काय वधूवर परिचय मिळावा. बाबासाहेबांचा कायदा भीती कशाला, बरोबर आहे की नाही? पण लक्षात घ्या, बाबासाहेबांच्या संविधानाच्या अगोदर एक संविधान होतं, त्यातली कलम होती 67. त्यात असं लिहिलं होतं, एक जातीला दिवी जातीस तू वाचा दारुण्या चिकनी जीवाय प्रार्थना छंद जगणे परभोई. समजलं का? बोला तुम्ही, जिवंत मुर्दे नाही. समजलं का? होतं हो म्हणा किंवा नाही म्हणा, जे भीतीला बसल्यासारखे असे बसू नका नुसते. समजलं का? इकडे समजलं का? नाही समजलं. संस्कृत मध्ये एक जाती दिवी जातीस तू वाचा दारुण्या चिकनी जीवाय प्रार्थना छंद जगणे परभोई. काय समजत? अर्थ लक्षात घ्या, अर्थ खास खराटे साहेब. त्याचा आता मराठी मी अनुवाद सांगत आहे. तुमची सगळ्यातली डोळ्यातली डोक्यातली हवा उतरेल, हवा उतरेल. मनुस्मृतीनं सांगितलं, पुस्तक आज माझ्याकडे अवेलेबल आहे, कोणाला पुरावा पाहिजे असेल तर. मनुस्मृतीने सांगितलं, अरे इथे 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 काय ब्राह्मण सोडून कोणालाही चांगलं बघण्याचा अधिकार नाही. इथे ब्राह्मण सोडून मराठा, तेली, माळी, कोळी, आदिवासी सगळे चांगला ऐकण्याचा अधिकार नाही. इथे ब्राह्मण सोडून गायन असेल, कीर्तन असेल, भाषण असेल, कोणालाही अधिकार नाही. फक्त ती संधी मनुस्मृतीने ब्राह्मणाला दिली. आमचा लढा ब्राह्मणाविरोधात नाही, आमचा लढा बाबासाहेबांनी महाडच्या सत्याग्रहामध्ये, खराटे साहेब, कारण तुमचा संदर्भ आपले सूत्रसंचालन केले त्यांनी घेतला ब्राह्मणा संदर्भात. बाबासाहेबांना महाडच्या सत्याग्रहाला एक पत्र आलं जेधे आणि जवळकर नावाच्या माणसाने, बाबासाहेब आम्ही महाडच्या सत्याग्रहामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत, ब्राह्मणाला येऊ देऊ नका. ऐका बाबासाहेब काय उत्तर देतात. जेधे आणि जवळकरनी पत्र लिहिलं बाबासाहेबाला, बाबासाहेब महाडच्या पाण्याच्या सत्याग्रहामध्ये आम्ही ओबीसी सोबत आहोत, एक आट आहे, ब्राह्मणाला सत्याग्रहामध्ये येऊ द्यायचे नाही. बाबासाहेब त्याला काय सांगतात म्हणजे तुम्हाला कळेल. बाबासाहेब म्हणतात, हे बघा, माझा लढा ब्राह्मणाविरोधात नाही, माझा लढा ब्राह्मण्यवादाविरोधात आहे. ब्राह्मण्यवाद म्हणजे जो मनुस्मृतीची अंमलबजावणी करतो तो, मग ते ओबीसी असेल कोणी असेल. क्लिअर केलं. मी सांगितलं मनुस्मृतीने 67 मध्ये ब्राह्मणाशिवाय कोणालाही परवानगी देत नाही चांगलं बघण्याचं, चांगलं ऐकण्याचं, चांगलं भाषण करण्याचं, चांगले कपडे घालण्याचं, ऐकण्याचं. काय झालं मग ऐका, भारतीय संविधान भाग 3 फंडामेंटल राईट आर्टिकल 19 सगळ्यांचा बाप बाबासाहेब लिहितात काय रे, आर्टिकल 19(1) नुसार माझा मराठा असेल, माझा आदिवासी असेल, माझा मुसलमान असेल, माझा ओबीसी असेल, हे खुले आंदोलन डोळ्याने बघेल, कानाने ऐकेल, कोणी मायचा लाल त्याला रोखू शकत नाही. रोखायचा प्रयत्न केला त्याला कायदेशीर घोडा लावल्याशिवाय राहणार नाही. हे बाबासाहेबांनी 19(1) अभिव्यक्ती ज्याला स्वातंत्र्य म्हणतो आपण. 19(1) b काय सांगतो? हे तुम्ही जमले ना, बाबासाहेबांची कृपा कोणाचीच नाही. 19(1)(b) मध्ये तुम्ही जमलेत, लक्षात घ्या. संविधानावर रात्र मला पुरणार नाही, मी 2-3 विषयाकडे बोलतो. का बाबासाहेबांचा भीमोत्सव साजरा केला हे मला क्लिअर करायचं होतं. मुद्दे 2-3 आहेत. सध्या संविधानाला फारच याला मिरच्या लागतायत, हल्ली मिरच्या लई लागायल्यात. इकडे तुम्हाला माहित आहे का मिरच्या कुठे लागतात? कुठे नाही रे, मिरच्या शेतात लागतात. लोक म्हणतात, मी म्हणत नाही साहेब. आता मिरच्या बुद्ध गया म्हणले की लागायली बरोबर, बुद्ध गया म्हटलं की सध्या बुद्ध गया. काय कमाल आहे. बाबासाहेबांनी सगळ्या धर्माला स्वातंत्र्य दिलं, पण बाबासाहेबांच्या संविधानाची कशी वाट लागली डेट वाईज सांगणार आहे बघा तुम्ही, आणि त्याचं मला उत्तर द्या. मी टीका म्हणून अजिबात करणार नाही, कारण माझं तत्व आहे गाढवाला गाढवा आणि वाघाला वाघ म्हणणं. माझ्याने गाढवाला वाघ म्हणणं होत नाही. पॉईंट लक्षात घ्या. नंबर 1, संविधानाच्या बाबतीत अत्यंत महत्वाचा, देशामध्ये 3 गोष्टीला टार्गेट आहेत. एक बाबासाहेब आंबेडकर, नंबर 2 भारतीय संविधान आणि 3 तथागत गौतम बुद्ध.
तिघाला आता टार्गेट करणं सुरू आहे. आपण सर्वांनी लक्षात, एकाने टार्गेट केलं, तुम्ही उत्तर द्या, तुम्ही काय बोलणार? तारीख होती, डेट वाईज किती? 12 डिसेंबर 2024. केंद्रीय गृहमंत्री जो संविधानिक पदावर बसला अमित शहा, संदर्भ गुगलवर, युट्यूबवर आता बघा. काय सांगितलं? देणं नाही घेणं नाही. गृहमंत्री साहेब शाखाला माहित आहे ना? शाखाला माहित ना अमित शहा? त्याच्यावर एक शेर आठवला, वैचारिक माणूस स्वार्थापायी नासू नये, वैचारिक माणूस स्वार्थापायी नासू नये, असेल सत्य तर त्याला घासू नये, माणसाचे केस गेले तरी चालेल दादासाहेब, माणसाचे केस गेले तरी चालेल दादासाहेब, पण माणूस गेलेली केस असू नये. असं का लोक म्हणतात ही त्याला गेलेली केस आहे म्हणून. काय केलं? गेलं नाही. तारीख किती? 12 डिसेंबर 2024. काय म्हणाले ते? कुछ लोग, कुछ पक्ष, कुछ संघटना आंबेडकर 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 कह रहे. हाँ, मग इतना नाम आंबेडकर का लेते तो स्वर्ग में जगह मिळती. कोणाला जायचं स्वर्गात? मरायचं का कोणाला? हा, बरं मला सांगा कीर्तने साहेब, जेव्हा तुम्ही बुद्ध तत्वज्ञान फॉलो करता, स्वर्गाचा आपला काही संबंध येतो? खरी गोष्ट आहे की नाही? 14 ऑक्टोबर 1956 ला बाबासाहेबांनी सांगितलं, ह्या थोतांड गोष्टी नाही, स्वर्ग लागू होऊ शकत नाही. आंबेडकर आंबेडकर फॅशन झाली म्हणे. मला तुम्हाला विचारायचं, बाबासाहेबांच्या अवलाद असाल, बाबासाहेबांचं नाव घेणं फॅशन आहे का? वाचा गेली तुमची, दात गेली बसली. बाबासाहेबांचं नाव घेणं फॅशन आहे? काय तुम्हाला ते मनुस्मृती लागू करावं लागतील. आवाज निघाला का बाबासाहेबांच्या नावाला तरी? इतक्या थकलेल्या. बाबासाहेबांचं नाव घेणं फॅशन आहे का? बाबासाहेबांचं नाव घेणं फॅशन आहे का? फॅशन कशाला म्हणतात? आहे का कोणी फॅशन वाला नाही? हे मग फॅशन झाली पाहिजे, रंगबेरंगी कपडे घालणे डिजिटल, याला फॅशन म्हणता येईल. कोणी केस वाढून ते इतका आहे, कोणी केसवाला बाबू, त्याला म्हणतात फॅशन. बरोबर आहे की नाही? बाबासाहेबांचं नाव घेणं फॅशन नाही. म्हणून मला एक शेर आठवला अमित शहासाठी. आपण सर्वांनी मला आवाज द्यायचा आणि आंबेडकर म्हणायचं. जे फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराजांच्या विचाराचं आहे त्यांनी आंबेडकर म्हणायचं, जोरानी म्हणायचं. जे बिरसा मुंडा, वसंतराव नाईक, फुले शाहू आंबेडकर शिवाजी महाराज यांच्या विचारांनी जे विचाराला मानते त्यांनी मी असा हात वर केले की फक्त आंबेडकर आणि ताकदीनं म्हणायचं. जो अमित शहा म्हणला आंबेडकर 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 कर, तीन बार नाही बे, तिसरी बार नाही. बघ आम्ही आंबेडकर किती वेळ करतो. चार ओळ्या आठवल्या, मौका मिला तो मरेंगे वतन पर, म्हणजे देशासाठी.
मौका मिला तो मरेंगे वतन पर, सीना तान के कहेंगे धरती पर. अमित शाह, एक बार नहीं, 10 बार नहीं, 100 बार नहीं, 1000 बार नहीं, लाख बार नहीं, जब तक कहे जान नाम लेके रहेंगे, नाम लेके रहेंगे, नाम लेके रहेंगे. अबे जीवा जीवा शपथ आम्ही आंबेडकर नाव घेतो, कारण त्याच्याशिवाय जगू शकतो का आम्ही? मायनस करा बाबासाहेबांनी संविधान, त्या अन्यायाची किंमत असेल तुम्हाला म्हणा. बहुजन समाजाला फक्त तुमच्यातलं संविधान मायनस करून दाखवा फक्त. ज्या बाबासाहेबांना टार्गेट करतात, टार्गेट नंबर 2 बघा, अटल बिहारी वाजपेयीचं सरकार होतं, त्यात एक केंद्रीय गृहमंत्री होता ज्याचं नाव अरुण शौरी. अरुण शौरीनं वर्शिपिंग फॉल्स गॉड नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकात त्यांनी लिहिलं बाबासाहेबांनी संविधान लिहिलंच नाही. हे तुम्हाला मान्य आहे का? बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे हे तुम्हाला मान्य आहे? ते बाकीचे काय हे होते का असे देशीवाले? अबे मर्शा संविधान घेतो ताकदीनं काढा ना, मेंग्यासारखे बसले आपले, भीतीला बसल्यासारखे. बाबासाहेबांनी संविधान नाही लिहिलं, मान्य आहे तुम्हाला? महिला तुम्हाला मान्य आहे का? तो म्हणाला कोण? अरुण शौरी. नंबर 3 संदर्भ माझा, तारीख 24 ऑक्टोबर 2018, कंधार, जिल्हा नांदेड येथे माजी आमदार माजी खासदार केशव धोंडगे मातंग येथील मातंग मेळाव्यात म्हणाला की बाबासाहेब घटनेचे शिल्पकार नाही. बापरे, पुढे काय म्हणतो? धक्का बसेल आकाश. बाबासाहेबाला घटनेचे शिल्पकार आम्ही मानतो, हा आमचा मोठेपणा. 500 सदस्य होते म्हणे, एकल्याने बाबासाहेबांनी लिहिली का घटना? 500 सदस्य होते म्हणे बाबासाहेबासमोर. ते काय गांजा पीत होते का म्हणे? त्याने संविधान लिहू लागलं म्हणजे 500 लोक आणि बाबासाहेब. अरे काय दोष बाबासाहेबाबद्दल काय बोलताय? त्या येडसगळ्याला मला सांगायचं, केशव धोंडगेला संविधान लिहिण्यासाठी 500 लोक नव्हते, मसुदा समितीमध्ये फक्त 7 लोक होते, संविधान सभेमध्ये 289 लोक होते. अभ्यास कर बापू जरासा. त्यांचं काम संविधान लिहिलं नव्हतं. 29 ऑगस्ट 1947 ला नाईलाज म्हणून नेहरूनी गांधींनी नाक घासत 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 पर्याय नाही बाबासाहेबांशिवाय सगळं जग पालथी घातलं, संविधान लिहिण्यासाठी माणूसच नाही भेटला. विनंती केली बाबासाहेबाला आणि बाबासाहेबांची संविधान लिहिण्यासाठी 27 ऑगस्ट 1947 ला संविधान लिहिण्यासाठी निवड केली. पॉईंट लक्षात घ्या. तुम्हाला कोणी विचारलं बाबासाहेबांनी घटना नाही दिली, संदर्भ द्यायला मी नोट करा. एक पुस्तक आहे, ज्याला कोणाला पाहिजे असेल त्या पुस्तकाचं नाव आहे घटना परिषद वाद विवाद, खंड क्रमांक 7, पान नंबर 231.
घटना परिषद वादविवाद खंड क्रमांक 7 पान नंबर 221. काय लिहिलं? तारीख 5 नोव्हेंबर 1948. काय लिहिलं? टी कृष्णमाचारी कोण? संविधान सभेचा सदस्य. काय म्हणाला? 5 नोव्हेंबर 1948 ला पुस्तक अवेलेबल आहे. घटना कोणी लिहिली? टी कृष्णमाचारी म्हणाले, हे लोक म्हणतात घटना यांनी लिहिली, त्यांनी लिहिली, घटना कोणी लिहिली? टी कृष्णमाचारी म्हणजे घटना लिहिण्यासाठी 7 लोक होते, एकले बाबासाहेब नव्हते. खरी गोष्ट आहे, एकले नव्हते बाबासाहेब. घटना लिहिण्यासाठी 7 लोक होते. मग बाबासाहेब पुढे म्हणतात, त्या 7 जणांचं नेतृत्व बाबासाहेबांनी केलं. मग घटना कोणी लिहिली? 7 लोकांनी नाही. बाबासाहेब म्हणतात, सॉरी टी कृष्णमाचारी, 7 लोक बाबासाहेबांना पकडून संविधान लिहिण्यासाठी होते. मग पण बाकी बाबासाहेब सोडले तर 6 लोकांनी काय केलं? त्या 6 लोकांचं नाव संविधान सॉरी मसुदा समितीचे अध्यक्ष अल्लादी कृष्णस्वामी आहे, PL Mittal, TP Khaitan, KM Munshi, N Gopalaswami Ayyangar, Syed Ahmad Saadulla आणि बाबासाहेब आंबेडकर. 7. काय झालं? नंबर 1, एकाने राजीनामा दिला. किती राहिले? नाही नाही, बाबासाहेब सोडा, बाबासाहेब धरून 7. एक अमेरिकेला गेला, एक मेला, एक उद्योगात गुंतला, एक दिल्लीपासून दूर होता, एक गैरहजरच राहिला. राहिले फक्त बाबासाहेब. माझ्या मायानं आणि बहिणीनं, घटना परिषद वादविवाद खंड क्रमांक 7 पान नंबर 231. आणि मग मी नाही, हिंदू असलेला टी कृष्णमाचारी म्हणाला, अरे शेवटी माझ्या बाबासाहेबांनी बाबासाहेबांना अनेक बिमाऱ्या झाल्या असताना तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून, तुम्हाला म्हणजे तुम्हाला नाही, SC ST Maratha आदिवासी सगळे मुसलमान त्याच्या हितासाठी जर जर बाबासाहेब बिमारीने झाले होते, पण तुमच्या हितासाठी बाबासाहेबांनी 24 घंट्यापैकी 21 21 घंटे अभ्यास करून या देशाचं संविधान फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं. टी कृष्णमाचारी म्हणाला. यायचं इतिहास बाजूला ठेवायचा आणि बाबासाहेबाला टार्गेट करायचा. संविधानाला तो मी 5 मिनिटे घेतो, महत्वाचे आहेत. एन्जॉय म्हणून आपल्याला हे करायचं नाही. टार्गेट वातावरण बिघडलेलं आहे सगळं. भारतीय संविधान काय झालं? शेवटचा मुद्दा अत्यंत महत्वाचा. बघा, तुम्हाला माहित आहे संविधान बदलले नाही, बदलले नाही, बदलले नाही, कोण नाही म्हणतो? तारीख लक्षात घ्या, 22 फेब्रुवारी 2000 साली अटल बिहारी वाजपेयी देशाचं संविधान बदलण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश एम एन व्यंकटचलैया यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. लोक म्हणतात नाही, इकडे मोदी साहेब आमचे म्हणतात भाई हो, आणि याचे कुत्रे भुंकत राहतात, मित्रो.
अरे तुला बाबासाहेबांबद्दल प्रेम आहे, बुद्धाबद्दल प्रेम आहे, तर मोदी एखाद्याने संविधानाला जर शिवा दिल्या, तुमचं काम आहे ना मोदी साहेब? ए याद राख, संविधानामुळे संविधानाला काही म्हणशील का रे? चायवाला संविधानामुळे पंतप्रधान झाला, बोलतच नाही मोदी साहेब. बरं, पहिले आयरे गरे नत्तू खरे संविधानाला म्हणायचे. बाबासाहेबांच्या संविधानामुळे जे संविधान पदावर बसले सगळे संविधानाला टार्गेट करतात. नंबर 2, 7 डिसेंबर 2014 भगवद्गीतेला 5151 वर्षे झाल्याबद्दल सुषमा स्वराज यांचं दिल्लीला भाषण झालं. काय म्हणाल्या? भगवद्गीतेबद्दल आदर आहे मला, कुराणबद्दल आदर आहे आम्हाला, बायबल बद्दल आदर आहे, सगळ्या धर्माबद्दल आम्हाला आदर आहे, धर्मग्रंथाबद्दल आदर आहे. मला सांगा खराटे साहेब, भगवद्गीता कशाला गाईड करतं? हिंदू धर्माला. कुराण कशाला गाईड करतं? मुस्लिम धर्माला. बायबल कशाला गाईड करतं? ख्रिश्चन धर्माला. देशाला करते का? पण बाबासाहेबांचं संविधान अरे सगळ्या देशाला गाईड करतं, सगळ्या धर्माला गाईड करतं. म्हणून जबाबदारीने बोलतो, देशात बाबासाहेबांचं संविधान लागू होण्यापूर्वी भारत अखंड नव्हता, 575 राज्यामध्ये विभागला गेला होता. आज 28 राज्ये, 9 केंद्रशासित प्रदेश, 10 धर्म, 7,500 जाती, शेकडो प्रथा, परंपरा, भाषा आणि या सगळ्यांना एका माळेत गुंफण्याचं काम माझ्या बाबासाहेबांचं संविधान करतं म्हणून भारत देश टिकून आहे. आणि त्या संविधानात काय हे करता टार्गेटच नाही मायनो आणि बहिणीनो. तारीख 9 ऑगस्ट 2018 जंतर मंतरवर बाबासाहेबांचं संविधान जाळलं. किती तारखा देऊ मी तुम्हाला? भीक पडेल. आणि म्हणून जाता जाता सांगतो, या भीमोत्सव कार्यक्रमाच्या माध्यमातून, आमच्या आकाशच्या माध्यमातून कुणालाही टार्गेट करा. अब एवढंच काय, अयोध्येचा प्रश्न आहे, बाबासाहेबांचा आर्टिकल लिहून घ्या, 142 आणि 141 कोर्टाने दिला, त्यालाही कारण बाबासाहेबांचं संविधान आहे. आणि म्हणून माझ्या शब्दाला पूर्णविराम देण्यापूर्वी यापुढे कोणी बाबासाहेबांच्या संविधानाला टार्गेट करत असेल तर हा बाबासाहेबांचा समाज भीमा कोरेगाव घरी गेल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो. एकदा जोरदार सर्वांना नारा द्यावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, भारतीय संविधानाचा. धन्यवाद. जय भीम.